नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अनेक वेळेला असे होते की एखादे संकट येते आणि अचानक सगळे शांत होते. अनेक वेळेला असे विचार येतात की स्वामी माझे ऐकतात का, त्यांचे माझ्यावर लक्ष आहे का? याचे उत्तर हेच आहे की स्वामींचे सदैव आपल्यावर लक्ष असते. स्वामी फक्त आपल्या प्रार्थनाच ऐकत नाही, तर आपल्या मनातील भावना, चिंता आणि विचारही जाणतात. त्यांचे आपल्यावर असलेले लक्ष म्हणजे सततचे संरक्षण असते. आपण संकटात पडलो की ते आधीच कामाला लागलेले असतात. ते कधी परिस्थिती बदलतात, कधी चुकीचा निर्णय थांबवतात आणि कधी फक्त आपल्याला शांत ठेवतात, जेणेकरून आपण योग्य विचार करू शकू. आपल्याला जाणवतही नाही, पण त्यांच्या नजरेखाली प्रत्येक गोष्ट नियंत्रितपणे घडत असते. आपण विचार करतो की गोष्टी आपोआप बदलतात, पण खरे म्हणजे ती स्वामींच्या नजरेतून मिळालेली कृपा आणि सुरक्षा असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामींचे आपल्यावर कसे लक्ष असते आणि त्यातून आपल्याला संरक्षण कसे मिळते. स्वामींच्या नजरेतून शांतपणे आपले जीवन कसे सुरक्षित ठेवले जाते आणि ते आपल्याला संकट येण्याआधी कसे वाचवतात, हे सर्व काही आज आपण सविस्तर समजून घेऊ. स्वामींची आपल्यावरची नजर म्हणजे अदृश्य संरक्षण, जे सतत चालू असते. स्वामींची नजर म्हणजे फक्त पाहणे नाही, तर ती कृपेची अदृश्य शक्ती आहे. स्वामींची नजर प्रत्येक भक्तावर असते, कधी संकट थांबवण्यासाठी, कधी चुकीचा मार्ग वळवण्यासाठी, तर कधी फक्त धीर देण्यासाठी. आपण समजतो की स्वामी शांत आहेत, पण खरे तर ते आपले संरक्षण करत असतात. त्यांच्या नजरेतून काहीच सुटत नाही. आपण कुठेही असलो, कामात, त्रासात किंवा एकटेपणात, स्वामींचे आपल्यावर लक्ष असते. जेव्हा आपण काही वाईट विचार करतो तेव्हा त्यांच्या नजरेतून एक थांब येतो आणि जेव्हा आपण काही चांगले करतो तेव्हा त्या नजरेतून हो, पुढे जा असा सकारात्मक संकेत मिळतो. त्यांचे लक्ष म्हणजे एक शांत ऊर्जा आहे, जी आपल्याला चुकांपासून थांबवते आणि योग्य मार्गाकडे नेते. संकटातही मनात शांतता आणि एक आशा मिळते, ही स्वामींच्या नजरेची खरी कृपा आहे. स्वामींचे आपल्यावरचे लक्ष संकटाआधीच पोहोचलेले असते. आपल्याला काहीच कळत नाही, पण ते वेळ, दिशा आणि परिस्थिती बदलून टाकतात, ज्यामुळे आपल्याला त्या त्रासाचा स्पर्शही होत नाही. कधी अचानक काही काम थांबते, एखादी भेट रद्द होते, आपण रागवतो, पण नंतर कळते की तेच आपले संरक्षण होते. स्वामींचे लक्ष म्हणजे अदृश्य पहाराच. ते पाहत असतात की आपले पाऊल कुठे पडत आहे. ते संकट थांबवतच नाहीत, तर ते त्याचा मार्गच बदलतात. त्यांचे लक्ष म्हणजे अदृश्य कवचच आहे, जे आपल्या आधी चालते आणि आपल्याला वाईटापासून संरक्षण देते. जेव्हा काही टळते तेव्हा लक्षात ठेवावे की तो योगायोग नसतो, तर ती स्वामींची वेळेवरची कृपा असते.
स्वामी फक्त बाहेरूनच संरक्षण करत नाही, तर आपल्या मनाचेही संरक्षण करतात. जेव्हा मन शांत असते तेव्हा कोणतेही संकट आपल्याला तोडू शकत नाही. जेव्हा एखादी भीती, राग, दुःख किंवा गोंधळ मनात उभा राहतो तेव्हा स्वामींच्या कृपेची ऊर्जा आपले मन स्थिर करते. संकटात आपण डगमगतो, आपले कोणीच नाही, आपण एकटे आहोत असे वाटू लागते. तेव्हा अचानक एखाद्या व्यक्तीचे वाक्य, एखादा विचार किंवा एखादा शांत क्षण आपल्याला सावरतो. हा योगायोग नसतो, तर स्वामीच आपल्या मनातून बोलत असतात. त्यांचे संरक्षण म्हणजे वाईट विचारांना थांबवणे आणि आपल्याला आशा आणि धैर्य परत देणे, आपल्या मनाला पुन्हा शांत मार्गावर नेणे. स्वामी आपले मन सांभाळतात, कारण जेव्हा मन सुरक्षित असते तेव्हा आपण संकटांना निडरपणे सामोरे जाऊ शकतो. स्वामी झोपेतही आपले संरक्षण करत असतात. रात्रीची वेळ म्हणजे विश्रांतीचा काळ. शरीर थकलेले असते, पण मन अनेक विचारांनी भरलेले असते. आपण झोपतो, पण स्वामी आपल्यावर लक्ष ठेवून असतात. ते झोपेतही आपले संरक्षण करतात, जेणेकरून आपण निश्चिंत आणि शांत झोपू शकू. अनेक वेळेला असेही होते की एखादे वाईट स्वप्न, अस्वस्थता किंवा भीती यामुळे आपल्याला जाग येते, पण काही क्षणात सगळे ठीक होते. तेव्हा लक्षात ठेवावे की ती स्वामींचीच कृपा असते. ते आपले भीतीपासून संरक्षण करतात आणि मन पुन्हा स्थिर करतात. आपण दिवसभर जे काही अनुभवतो त्या सर्वांचे ओझे रात्री कमी करताना स्वामी आपल्याला शांत झोप मिळेल याची काळजी घेतात. ते आपल्या शरीराचे, मनाचे आणि विचारांचे संतुलन राखतात. इतकेच नव्हे तर जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या संपूर्ण घराचे रक्षणही स्वामी करतात. रात्री सगळे झोपलेले असतात, पण स्वामींचे लक्ष प्रत्येक दारावर, प्रत्येक जीवावर असते. ते घरात शांतता ठेवतात, वाईट विचार आणि नकारात्मक ऊर्जा बाहेरच थांबवतात. आपण निश्चिंत झोप घ्यावी म्हणून ते आपल्या कुटुंबावरही पहारा देतात. म्हणूनच झोपण्याआधी स्वामींचे नामस्मरण करावे, तर ती झोप फक्त विश्रांतीच राहत नाही, तर स्वामींच्या कृपेचा क्षण बनते. स्वामी आपल्या घराला आणि मनाला दोघांनाही सुरक्षित ठेवतात. स्वामी आपल्या निर्णयांमध्येही हस्तक्षेप करतात. काही वेळा असे होते की आपण एखादा निर्णय घेतो, सगळे ठरवतो, पण काहीतरी कारणाने तो निर्णय पुढे जात नाही. त्या क्षणी आपण नाराज होतो, पण नंतर लक्षात येते की जे झाले ते चांगलेच झाले. तेव्हा समजावे की स्वामींनी हस्तक्षेप केला होता. स्वामी आपल्या प्रत्येक पावलाकडे लक्ष देतात. जेव्हा आपण चुकीच्या मार्गावर वळणार असतो तेव्हा ते परिस्थिती, वेळ किंवा लोक बदलून टाकतात. कधी एखादे नाते तुटते, संधी गमावते किंवा प्रवास थांबतो. ती शिक्षा नसते, तर संरक्षणाची कृपा असते. जेव्हा आपल्या निर्णयांमुळे आपले नुकसान होणार असते तेव्हा स्वामी आपल्या निर्णयामध्ये हस्तक्षेप करतात. ते आपले संरक्षण करण्यासाठी परिस्थिती बदलतात, वेळ पुढे ढकलतात, लोकांच्या मनामध्ये विचार बदलतात. स्वामींचे आपल्यावरचे लक्ष आणि त्यांचे संरक्षण हेच आपल्या श्रद्धेला उत्तर आहे. श्रद्धा म्हणजे स्वामींवर असलेला स्थिर विश्वास.
जेव्हा आपण स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला त्यांच्या उत्तरांची गरज राहत नाही, कारण त्यांच्या कृतीमध्येच उत्तर लपलेले असते. स्वामींचे लक्ष आणि त्यांचे संरक्षण हे आपल्या श्रद्धेचेच फलित आहे. जेव्हा एखादा भक्त खऱ्या श्रद्धेने स्वामींचे नाम घेतो तेव्हा त्याच्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टी शांतपणे घडतात, जसे की संकटे टळतात, योग्य लोक भेटतात, मन स्थिर राहते. हे सगळे योगायोग नसतात, तर स्वामींचे उत्तर असते जे आपल्या श्रद्धेमुळे मिळते. त्यांचे लक्ष हे सततचे संरक्षण आहे जे आपल्या श्रद्धेच्या माध्यमातून सक्रिय राहते. स्वामी आपले धैर्य पाहतात, आपली श्रद्धा पाहतात आणि ज्याने श्रद्धा ठेवली त्याचे संरक्षण आपोआपच होते. त्यामुळे स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवावा, मनापासून श्रद्धा ठेवावी, कारण त्यामुळे स्वामींचे आपल्यावर कायम लक्ष राहते. अशा प्रकारे स्वामी आपल्यावर लक्ष ठेवून आपले नेहमी संरक्षण करतात. स्वामींचे संरक्षण कसे मिळवावे? स्वामींचे रक्षण मिळवायचे असेल तर सर्वात आधी श्रद्धा आणि प्रामाणिकपणा आवश्यक आहे. नियमित स्वामींचे नामस्मरण करावे. स्वामींकडे काही मागण्यापेक्षा फक्त एवढेच म्हणावे की स्वामी माझ्यावर लक्ष ठेवा. हे वाक्य मनापासून म्हटले की स्वामी आपले संरक्षण करतात. आपण जर चांगली कृती केली, स्वच्छ विचार ठेवले आणि इतरांना मदत केली तर आपले रक्षण स्वामी आपोआपच करतात. नियमित नामस्मरण, स्वामींवरची श्रद्धा आणि चांगली वागणूक यातूनच स्वामींचे खरे संरक्षण मिळते. स्वामी आपल्या जीवनाच्या प्रत्येक भागात सतत कार्यरत असतात. ते आपल्या विचारांमध्ये, निर्णयांमध्ये आणि परिस्थितीतून मार्ग दाखवतात. ते कधी थांबवतात तर कधी शांत ठेवतात. आपल्याला वाटते की काही गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत, पण खरे तर त्या आपल्या भल्यासाठीच थांबवल्या जातात. स्वामींचे संरक्षण मिळवण्यासाठी फक्त एकच गोष्ट पुरेशी आहे, ती म्हणजे स्थिर श्रद्धा. आणि ही श्रद्धा रोजच्या नामस्मरणातून आणि चांगल्या कृतीतून वाढते. ज्याच्या जीवनामध्ये श्रद्धा आणि विश्वास आहे त्याला स्वामींचे संरक्षण आपोआप मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेतले की स्वामींचे आपल्यावर कसे लक्ष असते आणि त्यातून आपल्याला कसे संरक्षण मिळते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.